आपल्याकडे हजाराची कटर का असली बाटली 2 लिटरची.
आणून देतात का घरी न्यायचे असल्यावर देतात का नेऊन?
500 रुपये. दोन दोन दोन.
दोन दोन फक्त. बॅगेत.
झाकून न्यायचं आणि एकदा असं.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, तुम्ही टाईम बघू शकता, आता वाजले आहेत रात्री 2:15 आणि मी चाललो आहे एका अनोख्या ट्रिपला. सो तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल मी कुठे चाललो आहे. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो एन्जॉय करत राहा. काय इकडे चहा होतो घातलाय, आता चहा घेऊ आणि निघू. गाईज, आता पनवेल स्टेशनला आहेत. आता आम्हाला 7:30ची ट्रेन आहे. आता वाजलेत किती? 5:43 झालेत. 4:30ची. गाईज, आत्ताच रत्नागिरी सोडले आम्ही. तो आता पुढे ट्रॅव्हलिंग चालू आहे ना, थोडा टाइम आहे. बघूयात आपण. गाईज, माइंड ब्लोईंग यार, माइंड ब्लोईंग, खतरनाक काम आहे. कोकण बोलते कोकण. मन मौजी मस्त रहूं मैं तेरी धुन में. खतरनाक भाई, खतरनाक यार. एकदा तरी एक्सप्लोर करायला विसरू नका हे. गाईज, आता रत्नागिरीला आलोय आणि तुम्ही बघू शकता ट्रान्सपोर्ट डंपर ट्रान्सपोर्ट करायला लावलेत. गाईज, डॉली चायवाला. हा डॉली चायवाला नाही, हा डॉली लस्सीवाला आहे. आता अलग यायचे भाई. गाईज, रत्नागिरी बोलते खतरनाक व्ह्यू आहे भाई. ते बोलतात ना, कोकण तो कोकण, खतरनाक यार.
केतन शेटचा काहीतरी मॅटर झाला इकडे.
पहिला एक बॉक्स संपवायचा ना मग बीच वरती जा.
गाडीचा फॉगलॅम्प चोरीला गेलं त्याच्या.
हो, थांब, त्यांना जाऊ दे.
खाली हजाराची काटर का असली बाटली 2 लिटरची 500 रुपयाला.
हा. आणून देतात का ट्रेन मध्ये? घरी न्यायचे असल्यावर देतात का नेऊन?
दोन दोन दोन.
दोन दोन फक्त बॅगेत.
जास्त जास्त डबे झाकून न्यायचं आणि एकदा असं गुंडाळायचं आणि जायचं.
जा.
एक त्या डब्यात
चालेल.
कुठेतरी माहिती घेतोय म्हणजे त्याचा प्लॅन मोठा आहे.
मोठा आहे म्हणजे असं काय घरी मित्रांना न्यायचे ना, बॅगेत जाईल ना.
मोठा प्लॅन आहे.
काय बी नाही तुम्हाला प्याला नाही, मित्रांना नाही, ते नाही. दोनच्या वर एक काटर दिसाय भाग नाही.
पण ते जाऊ द्या मावशी.
आम्ही
मावशी, होय होय मावशी, याला पोरगी बघा एक. आम्ही सगळा खर्च देऊ, आम्ही सगळा खर्च करू, फक्त पोर द्या. तरी पण नाही.
आयडीची 1 लिटरची बाटली 270ला.
हा, 270 ला ना? आपल्याकडे कितीला रे?
500, 700, 800.
आपल्याकडे 250, आपल्याकडे जास्त आहे उलट.
आपल्याकडे
बारके एवढी
एवढी.
हा,
130ला. मी महाराष्ट्राच्या उंबरग्याच्या सोलापूर मध्ये राहते. माझी लेक पुण्याला एक राहते, सोलापूरला एक राहते.
हा?
मी मागलो.
योगाला पुढचा
पहिलवान होता मी कोल्हापूरचा, गोड्यावली गावचा.
पहिला होता.
स्टेशन मध्ये का तिकडून यायचं,
बाहेरची यायचा का?
पटवून येऊन गाडीत बसायचं.
थोड्याच वेळात तुम्ही गोव्यात पोहोचणार आहेत, तर कसं वाटतं तुम्हाला?
हा, आम्हाला तर आता लय भारी वाटतंय. असं झालं कधी जातोय. मस्त एक बॉक्स घेणार आम्ही पहिला, मस्त असा दणक्यान संपवणार ना, मग आम्ही बीच वरती जाणार, घालणार. मग पैसे खपले तरी चालतील.
तुम्हाला
आम्हाला आता गार गार वाटतंय.
आता गार गार वाटतंय आणि नंतर
पुढचा उतरल्या बघू कसं काय ते.
आता जिरले, आता काय सांगू. 11 तास, 11 तास ट्रेन मध्ये बसून आलो. 11 तास, 11 तास ट्रेन मध्ये बसलोय.
तिकडं तिकडं फार बोचा मुंग्या आल्या.
गाईज, मला माहित नाही माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही, पण थोड्याच वेळात आपण 100% गोव्याला पोहोचणार आहेत. सो बघूयात पुढे काय काय होतंय. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करून टाका. सो भेटूया पुढच्या. Guys, finally Goa touch. Guys, finally Goa border touch झालेलो आहे आणि थोड्याच वेळात आपण गोवा सिटी मध्ये पण जाणार आहेत. सो गाईज, मी चाललोय आता बागा बीचला. सोलो चाललोय, सोलो एकटाच. गाईज, मी आलेलो आहे आता बागा बीच वर. सो बघू शकता तुम्ही.
बीच ऑन समुद्र, कॅन्डल नाईट डिनर. गाईज, मी आता आलोय बागा बीचवर आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता बागा बीच आहे. गाईज, सकाळची मॉर्निंग अशा प्रकारे झालेली आहे. गोवा मॉर्निंग. त्या साईडला बीच आहे आपला बागा बीच आणि आपण थोड्या वेळात जाणार आहेत बीचवर. गाईज, आपल्या असा ड्रेस वेअर झालेला आहे. सो नवीन काहीतरी मी ट्राय केलं आणि आता आपण फिरायला चाललोय थोडं बाहेर. सो बघूयात बाहेर पण काय मजा येते. तोपर्यंत बाय. गाईज, आपण आता गोवा फिरायला चाललोय, नाईट गोवा. सो बघूयात आपण कसं काय होतोय, कसा बाजार आहे, काय एन्जॉय करता येईल ते सुद्धा आपण बघूयात. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला प्रयत्न करेलच काय काय दाखवायचे ते. गाईज, नाईट गोवा असं काम आहे. गाईज, गोव्याची मॉर्निंग झाली आणि मी कोलगेटसाठी फिरतोय. तर तुम्हाला पण मी आता बीच दाखवतो, सकाळचा नजारा. बागा बीच खतरनाक काम, खतरनाक. गाईज, आता वरती आलोय. म्हणजे बघा, बारीक बारीक पोरं गोव्याला सेल सेल घेऊन येतात. मग अर्धा मित्र आहेत ना आपलं, ते घरीच राहणार आहेत. ते जेजुरी हेच गडे हेच फिरणार आहेत फक्त. काहीच तुम्ही बघू शकता, ब्लॉगमध्ये जो फोटो आहे सेम पोर्ट म्हणतात ते. मी इकडे समुद्र आहे. सो आता तिथनं निघलोय मी, तर बघू शकता आपण. गाईज, बाहेर देशात येऊनही असे अक्कड करतात. काय करायचे गाईज या पोरांचा? खतरनाक काम आहे, खतरनाक. तिथनं एक सीडी होती वरती चढायला. चोरवाड म्हणतात, चोरवाड.
गाईज, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आता. मला माहित नाही माझा आवाज तुमच्यापर्यंत कितपर्यंत येतोय. सो बघू शकता तुम्ही, रात्री 2 वाजता पण बाजार चालू आहे. गोवा बोलते इसको, Goa.
I like it Goa.
हा.
I like it Goa.
समाधान भाई, ये सीलिंग वाला, अभी इसको ऑर्डर दो.
ऑर्डर नाही, क्वार्टर क्वार्टर.
कुठून आणले ते कारागीर?
कारागीर मोठ्या अंतर होता तो पंढरी मिस्त्री.
ओके. आणि हे किती एकर मध्ये जागा आहे ही आपली? जागा किती एकर आहे?
आहे का ते काही 5 गुंठे मध्ये फक्त.
फक्त 5 गुंठे मध्ये का? आणि याला नांदर गेला ना पळ आहे ना.
वाहन वापरून तिला 10 मिनिटं गेली.
तुम्ही यांच्याबद्दल काय तर दोन शब्द बोला.
लोकांचं बाग फोडलं.
दादू.
गाईज, यांचं इकडे सरकतात पाय.
आणि दादू पडला.
तर इकडं मोठा संग्रहालय आहे त्यांचा. गाईज गाईज गाईज, खतरनाक काम आहे. तुम्ही पण बघा, सनसेटला बादशाह व्ह्यू येईल इथं, एक नंबर. वा भाई, एकदा गोवा ट्रिप प्लॅन करून बघा भाई, खतरनाक काम. आणि जे मित्र गोव्याचा प्लॅन करून कॅन्सल केला ना, त्यांनी फक्त माझी ही व्हिडिओ बघा, तुम्ही घरीच राहा. तर मित्रांनो बघा, कुत्र्याला पण सोन्याची चैन घातले. आता तुम्ही लेका हो. स्वॅग स्वॅग भाई, डॉगेश भाई. गाईज गाईज गाईज, मी तुम्हाला त्या साईडची व्ह्यू दाखवलेला, आता तुम्ही या साईडची बघा. खतरनाक काम आहे गाईज. ओ भाई, अरे यांचं जाईल तिथं फोटोशूट चालूच. गाईज, इकडं हनुमानचा
उचललेलं आहे.
आमच्यात एक जंगली आलाय. समाधान.
आफ्रिका का राजा हूँ मैं, समझा क्या?
आमच्यात एक जंगली आलाय गाईज.